ती थांबली नाही. एका मुलीची यशोगाथा. तुम्ही एखाद्या मुलीला पाहिलंय का, जी रोज लढते, जगाशी नाही, स्वतःशी? लोकांच्या नजरा, त्यांचे टोमणे, त्यांचं हसणं, हे सगळं ऐकूनही शांत राहते. कारण तिला माहिती असतं, एक दिवस हे सगळे तिच्या यशासाठी टाळ्या वाजवतील. ही कथा आहे अनन्याची, एका साध्या मराठी मुलीची. पण तिची स्वप्नं मात्र खूप मोठी होती. लहानपणापासूनच तिला वेगळी वाट चालायची होती. लोक म्हणायचे, मुलींनी एवढं मोठं स्वप्न पाहायचं नसतं. पण ती म्हणायची, माझ्या स्वप्नांना लिंग नाही, फक्त उंची आहे. शाळेत ती नेहमी पहिली यायची. पण परिस्थिती तिच्या विरोधात होती. घरात पैसा कमी, वडिलांची तब्येत बिघडलेली, आई कामाला जायची आणि तरीही अनन्या अभ्यास करायची, रात्री, दिवसा, कधीही. ती म्हणायची, माझं आयुष्य मला बदलायचं आहे, परिस्थितीला नाही. जेव्हा कॉलेजमध्ये गेली तेव्हा सगळं नवीन होतं, पण आव्हान जास्त. पहिल्याच दिवशी कुणीतरी म्हटलं, "अगं, तू एवढी साधी दिसतेस, तुला कुठं जमणार?" ती फक्त हसली आणि मनात म्हणाली, वेळच दाखवेल. अभ्यास, पार्ट टाईम नोकरी आणि घरचं ओझं, सगळं सांभाळणं सोपं नव्हतं. कधी ती थकायची, कधी रडायची, पण थांबायची नाही. कारण तिच्या डोळ्यांमध्ये एक स्वप्न होतं, एक दिवस मी स्वतःचं नाव तयार करेन. कधी कधी तिला वाटायचं, आता बस झालं. पण त्या वेळी तिचा स्वतःवरचा विश्वास तिला उभं करायचं. ती म्हणायची, थकलं शरीर, पण स्वप्न अजून जिवंत आहे. एक दिवस ती एका मोठ्या स्पर्धेत सहभागी झाली. सगळ्यांनी हसून म्हटलं, तू? तुला काय जमणार? पण तिने हार मानली नाही. दिवस-रात्र सराव, मेहनत आणि अपयशातून शिकणं, ते तिचं जग हेच झालं होतं. आणि तो दिवस आला, जिथं सगळ्यांच्या नजरा तिच्याकडे वळल्या. ती स्टेजवर उभी होती, आत्मविश्वासाने, स्मितहास्याने आणि तिच्या डोळ्यांत अभिमानाने चमकणारी स्वप्न. तिचं नाव घेतलं गेलं, विनर अनया पाटील. टाळ्यांचा आवाज, लोकांच्या नजरा आणि तिच्या आईच्या डोळ्यातील अश्रू. ते अश्रू पराभवाचे नव्हते, ते होते यशाचे अश्रू. त्या दिवशी अनयाने फक्त एक स्पर्धा जिंकली नाही, तिने तिचं आयुष्य जिंकलं. ती सिद्ध करून दाखवली की परिस्थिती मोठी नसते, मनोबल मोठं असतं. आज अनन्या एका मोठ्या कंपनीत काम करते. लोक तिचं नाव घेतात आदराने. पण ती अजूनही म्हणते, मी काही वेगळं नाही, मी फक्त थांबले नाही. म्हणून लक्षात ठेव, तू कुठून आला आहेस हे नाही विचारायचं, तू कुठे पोहोचू शकतोस हे स्वतःला विचारायचं. हार मानायची नाही, कारण कदाचित उद्याचं तुझं यश तुझी वाट पाहतंय. ती थांबली नाही आणि म्हणूनच ती जिंकली. जर ही कथा तुम्हाला थोडी जरी प्रेरणा देऊन गेली असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंटमध्ये लिहा, मी थांबणार नाही आणि शेअर करा त्या व्यक्तीला जी सध्या स्वतःसाठी लढते आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटही करा.